जय महाराष्ट्र. नमस्कार. होळीचा सण. आता होळी म्हटलं की एक विलक्षण आनंद असतो आपल्याकडे. का असतो बरं, याचा कधी विचार केला आपण? होळी म्हणजे होलिकोत्सव. कोण होलिका? हिरण्यकश्यपूची बहीण बरं का. ते हिरण्यकश्यपू हा जो राजा होता तो राजा देवदेवतांना पण मानायचा नाही. तो विष्णू देवाचं तर म्हणजे देवांचा देव विष्णुदेव, त्याचाही पर्यंत द्वेष करायचा. आणि म्हणून दुर्दैव त्याचं असं की त्याचा मुलगा प्रल्हाद हा मात्र विष्णूची पूजा करायचा, विष्णूच्या भक्तीत असायचा. आणि म्हणून एकदा कंटाळून शेवटी तो असं ठरवलं की आपल्या मुलाला मारून टाकलं पाहिजे. म्हणून होलिकेला सांगतो की तू होळीच्या आगीत बस. आणि त्या आगीत बसली कारण तिला वरदान होतं, अग्नीपासून तिचं कुठलंही तिला इजा पोचणार नाही. तू म्हणे भक्त प्रल्हादाला मांडीवर घे आणि अग्नीत बस, तू तर जाणार नाहीस, असं हिरण्यकशिपूला वाटलं. आणि मग ती बसली तर तीच जळून गेली. त्याचं कारण असं होतं, त्या वरदानामध्ये दुसरं असं म्हटलं होतं, पण तू मनात कुठला वाईट विचार घेऊन जर बसली जागेत तर तुला आग भस्मसात करेल. आणि नेमका मनामध्ये वाईट विचार होता प्रल्हादाला मारण्याचा. आत्ताही असंच चाललंय बरं का. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपू टपून बसलेत. ते सगळ्या हिरण्यकश्यपूंना ओळखा. ते कधी ईडीच्या नावाने येतात, कधी सीबीआयच्या नावाने येतात, कधी इन्कम टॅक्सच्या नावाने येतात. दुष्ट प्रवृत्ती त्याच्या मागे आहे, ती त्यांना नाचवते. आणि म्हणून या होलिकोत्सवामध्ये या सर्व संपूर्ण दुष्ट प्रवृत्तीचा नाश करण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना करायचं आहे. तरच दुसऱ्या दिवशी रंगपंचमी करायची. होळी कदाचित उद्या होईल, पण आपली मुंबईची होळी वीस तारखेला आहे बरं का, वीस मेला. ती मात्र त्या निमित्तानं विसरू नका. तेव्हा सुद्धा सर्व दुष्ट प्रवृत्तींना त्यांचा नाश करायचा आहे. त्याची आहुती उद्या द्याल, पण ती वीस तारखेपर्यंत आहुती अशीच चालू ठेवा. ती आहुती त्या दिवशी मात्र आपल्याला करायचीच आहे. हे सगळी दुष्ट प्रवृत्ती त्या आहुतीत नाश करायचा आहे, भगवा तेजाने फडकवायचा आहे, प्रल्हादाचा विजय करायचा आहे. धन्यवाद.